नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या तुमच्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जसं तुम्हाला म्हणालो होतो की छोटे छोटे असे पंधरा दहा मिनिटाचे व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर आज त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर एक मी व्हिडिओ आणलाय. तो आहे गव्हर्नर जनरल जे बंगालचे होते आणि त्या काळात महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या, तर त्या संदर्भात आज मी तो व्हिडिओ आणलेला आहे. अं, शेवटपर्यंत पाहिलं तर तुम्हाला नक्कीच कळेल, कारण असे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले गेल्यानंतर आपण थोडेसे बुचकळ्यात पडतो की नक्की काय, कोण, म्हणजे गव्हर्नर जनरल कोण होता, व्हाईसरॉय कोण होता, बंगालचा कोण होता. तर हे सगळ्या प्रश्नांची उकल काढण्यासाठी किंवा ते प्रश्न आपल्याला सोपे करण्यासाठी असे व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करतोय. पण हवा तसा प्रतिसाद तुमच्याकडनं मिळत नाही. तुम्ही लाईक करत नाही, तुम्ही कमेंट्स करत नाही, काहीतरी द्यायला पाहिजे ना. शाबासकीची थाप मिळाल्यानंतर जसं एखादा लहान मुलगा किंवा आपण एक प्रेरणेने काहीतरी करतो, तर तसं आम्हाला वाटतं की तुम्ही लाईक केल्यानंतर किंवा तुम्ही ॲप्रिशिएट केल्यानंतर, है ना, इंग्लिशमध्ये आपण त्याला ॲप्रिशिएट म्हणतो, तुम्हाला इंग्लिश असं पटकन कळतो, बरोबर की नाही? तर ॲप्रिशिएट केल्यानंतर मग ते करण्याचा उत्साह द्विगुणित होतो. तर तसं करा मित्रांनो, कारण हे सगळं खटाटोप तुमच्यासाठीच आहे, बरोबर की नाही? तर हे व्हिडिओ करण्यामागचं कारण काय की त्यातलं सोपंच सोपं सगळं तुम्हाला कळत जावं आणि परीक्षेसाठी तुम्ही व्यवस्थित तयार व्हावं, बरोबर की नाही? तर त्यासाठी आज गव्हर्नर जनरल बंगालचा आणलाय, तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक पण करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, बरोबर की नाही? चला सुरुवात करूया. आपण काय घेऊन आलेलो आहे आज, एक मिनिट आपण पेन बघूया. lord wellesley, आज lord wellesley बद्दल आपण जाणून घेणार आहोत. हा, आता वेलेस्ली जे भाऊसाहेब आहेत हे आपल्याकडे कोणत्या कालखंडामध्ये होते? सतराशे अठ्ठ्याण्णव, बरोबर आहे, ते अठराशे पाच या कालखंडात, म्हणजे पाच सहा सात सात वर्ष त्यांनी बंगालचा गव्हर्नर म्हणून, गव्हर्नर जनरल म्हणून पाहिलं होतं, बरोबर आहे. तर lord wellesley स्वतःला बंगालचा वाघ असं म्हणत असे. म्हणजे जर असा कधी कधी प्रश्न विचारला गेलेला आहे की कोण स्वतःला बंगालचा वाघ म्हणून म्हणत होते, तर ते लक्षात ठेवायचं, lord wellesley स्वतःलाच तो बंगालचा वाघ म्हणून समजून समजून घेत होता, बरोबर आहे. हे पण लक्षात ठेवा, हा महत्वाचा मुद्दा मी I am P करून ठेवतो. इंग्रजी साम्राज्याचा दुसरा स्तंभ lord wellesley. त्यामुळे आपण काय करायचं, आपण जसं आपण फ्लो चार्ट तयार करतो नेहमीसारखा, तसं आपण फ्लो चार्ट इथे आपण तयार करूया, जेणेकरून आपल्याला काय होईल, हा वेलेस्ली, बरोबर आहे, वेलेस्ली भाऊसाहेब यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. आपण पेन जरा दुसरा घेऊया, कारण काय होईल आपल्याला व्यवस्थित लिहिता येईल. ओके, हम्म आता यामध्ये काय आहे, स्वतःला बंगालचा वाघ, स्वतःला बंगालचा वाघ म्हणायचा, आणि काय बरं, हे बघा इथे काय लिहिले, इंग्रजी साम्राज्याचा दुसरा स्तंभ. हम्म इंग्रजी साम्राज्य जे आहे त्याचा दुस सॉरी <laughs> दुसरा स्तंभ. आलं का लक्षात? हा वेलेस्ली समजायचा. त्यानंतर हा पण मुद्दा लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट करून ठेवतो. इंग्रज साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी त्याने सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये तैनाती फौजा ही प्रणाली आणली. आता महत्वाचं काय माहिती आहे, याच्यावर प्रश्न विचारला जातो की तैनाती फौजांचा उद्गाता कोण आहे. जवळपास पोलीस भरतीमध्ये पाहिलं तर हे प्रश्न येऊन गेलेले आहेत. बरेच असे स्पर्धा परीक्षा आहेत ज्याच्यामध्ये या परीक्षेत विचारला जातो तैनाती फौजांचा उद्गाता खालीलपैकी कोण आहे, तर ती तैनाती फौजा हे आणणारा कोण आहे, तर lord wellesley. लक्षात ठेवायचं. कधी आलं? सतराशे अठ्ठ्याण्णव. मग आपण इथे लिहूया सतराशे अठ्ठ्याण्णव यामध्ये तैनाती फौजा. आता या तैनाती फौजा म्हणजे काय, तर इंग्रजांच्याच फौजा, इंग्रजांचंच सैन्य, बरोबर. पण संस्थानिकांना ते दे म्हणजे त्यांच्यावर जबरदस्तीने थोपलं जायचं. संस्थानिक मग त्या संपूर्ण सैन्याचा खर्च म्हणजे त्यांचा पगार, त्यांना कपडा लत्ता, त्याच्यानंतर त्यांचे शस्त्र, हे सर्वच्या सर्व खर्च हे त्या संस्थानिकांनी पाहायचं. आलं का लक्षात? आणि जर का हे कशासाठी, तर ह्या मागचं डोकं काय होतं, तर संस्थानिकांनी उद्या कुठलं बंड पुकारलं इंग्रज साम्राज्याविरुद्ध तर त्यांचंच सैन्य, इंग्रजांचं सैन्य हे संस्थानिकांकडे होतं. म्हणजेच काय, जरी त्यांच्या मनात आलं की इंग्रजांविरुद्ध कुठलं पाऊल उठवायचं युद्धाचं, तरी ते करू शकत नव्हते. कारण जरी ते तैनाती फौजा अं, त्या संस्थानिकांकडे असले तरी त्या मूळ कोणाचे होते, इंग्रजांचे होते. त्यामुळे हे छान डोकं लावलं होतं, म्हणजे एक पिंजरा, ट्रॅप म्हणतो ना, त्या ट्रॅप सारखं इथे करून ठेवलं होतं. तर हे तैनाती फौजा सतराशे अठ्ठ्याण्णव हे लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. भारतामध्ये तैनाती फौजा प्रायोगिक तत्वावर सर्वात प्रथम जर कोणी आणलं होतं तर ते होतं डुप्ले, जो पोर्तुगीज होता, बरोबर आहे. मद्रास प्रांतात त्याने हे लागू केलं होतं. कुठे गेलं होतं? मद्रास प्रांतामध्ये डुप्लेने पहिल्यांदा प्रायोगिक, प्रायोगिक म्हणजे काय, प्रयोग केला होता की असं काही करता येईल का मद्रास प्रांतामध्ये. पण खऱ्या अर्थाने व्यापक पद्धतीने कोणी आणलं तर वेलेस्लीने आणलं सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये. पुढे जाऊया. सतराशे चौऱ्याण्णव मध्ये त्याने व्यापार मंडळ स्थापन केलं होतं, बरोबर की नाही. सतराशे चौऱ्याण्णव नाही येणार, आलं का लक्षात? सतराशे चौऱ्याण्णव चुकले कारण सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये तो आला, बरोबर की नाही. मग सतराशे चौऱ्याण्णव नाही येणार, आलं का लक्षात? तर मला वाटतं अठराशे चार मध्येच असावं, बहुतेक अठराशे चार असावं, कारण टाईप करताना इथे गोंधळ झालेला आहे. आलं का लक्षात? व्यापार मंडळ त्याने काढलं, पण तेही इतकं इम्पॉर्टंट नाहीये कारण परीक्षेमध्ये विचारलं जात नाही. वेलेस्लीने वृत्तपत्रांच्या प्रकाशनावर काही बंधनं टाकली होती आणि वेलेस्लीने ऑक्टोबर सतराशे नव्याण्णव हा याच्यामध्ये सुरत अठराशे, कर्नाटक अठराशे एक या संस्थानांचे प्रशासन स्वतःकडे घेतलं होतं. आलं का लक्षात? आणि सतराशे नव्याण्णव मध्ये चतुर्थ इंग्रज म्हैसूर युद्ध याच्याच काळात झालं. म्हणजे इथे आपल्याला एक आणखीन मुद्दा आहे, सतराशे नव्याण्णव चौथं इंग्रज हा इंग्रज म्हैसूर युद्ध जे आहे, आता हे युद्ध कशाबद्दलच होतं? इंग्रज म्हैसूर युद्ध तुम्हाला माहिती आहे ना? हा, टिपू सुलतानचे वडील हैदर अली, हैदर अली आणि इंग्रजांचं जे सुरू झालं होतं त्याचा जो शेवट होता तो सतराशे नव्याण्णव ला, म्हणजे सतराशे नव्याण्णव ला टिपू सुलतान हा मारला गेला आणि हे शेवटचं चौथं इंग्रज युद्ध होतं ते कोणाच्या काळात झालं तर वेलेस्लीच्या काळात झाले, लक्षात ठेवा. हाही प्रश्न विचारतात. सर्वात इतिहासामध्ये काय विचारतात, कशाशी कशाशी निगडीत आहे त्या काळात. म्हणजे ज्यावेळेला चौथं इंग्रज म्हैसूर युद्ध झालं त्यावेळेला बंगालचा गव्हर्नर जनरल कोण होता तर वेलेस्ली, लक्षात ठेवायचं. हा, आणि या वेळेला सतराशे नव्याण्णव मध्ये काय झालं तर टिपू सुलतान मारला गेला आणि मग इंग्रजांनी स्वतःच ते हातात घेतलं, बरोबर की नाही? संस्थान वोडियार राजा कृष्ण याला काय केला तर त्यांनी संस्थानिक म्हणजेच त्या गादीवर बसवला आणि संपूर्ण संस्थानच त्यांच्या हातात आलं, बरोबर की नाही? अठराशे तीन अठराशे पाच मध्ये दुसरं इंग्रज मराठा युद्ध यांच्याच काळात झालं. आता या काळामध्ये सर्वात महत्वाचं काय झालं तर या काळामध्ये एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवा, अठराशे तीन अठराशे पाच आलं का लक्षात? या काळात इंग्रजांनी शिंदे, त्यानंतर होळकर आणि एक आहेत बरोबर, शिंदे होळकर आहेत, आलं का लक्षात? हा, आणि भोसले, आलं का लक्षात? काय आहेत? भोसले. तर यांचा पराव केला अठराशे तीन मध्ये, यांचा सुद्धा अठराशे तीन मध्ये, यांचा सुद्धा अठराशे तीन मध्ये झाला आणि अठराशे पाच मध्ये होळकरांबरोबर. म्हणजेच तीन जे जबरदस्त ताकदीचे होते मराठी सरदार, म्हणजेच कोण? शिंदे, भोसले आणि होळकर, तर या सगळ्यांचा पडाव केला, त्यांची ती वर्ष आहेत. आलं का लक्षात? म्हणजेच काय, दुसरे इंग्रज म्हैसूर युद्ध सॉरी इंग्रज मराठा युद्ध या काळात झालं. आणि अठराशे मध्ये कलकत्ता येथे फोर्ट विलियम कॉलेज, हे लक्षात ठेवायचं. काय आहे? अठराशे मध्ये Fort William College, Fort William College या कॉलेजची स्थापना कोणी केलेली आहे?
या कॉलेजची स्थापना वेलेस्लीने, हे लक्षात ठेवा. ओके. आणि एकतीस डिसेंबर अठराशे दोन मध्ये बाजीराव द्वितीय याच्याबरोबर वसईचा तह केला आणि या तहाला काय झालं, या तहानुसार बाजीराव दुसऱ्याला तैनाती फौजा स्वीकाराव्या लागल्या. तोच वसईचा तह, हे लक्षात ठेवा, अठराशे दोन मध्ये. इथे तुम्हाला टेबल दिसेल, आलं का लक्षात? पुढे बघा, पहिला जो तैनाती फौजा स्वीकारले ती राज्य कोणती कोणती होती? हैदराबादचा निजाम जो आहे त्याने सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये काय केलं, हा पहिला हा पहिला प्रश्न विचारला जातो की पहिला तैनाती फौजांचा स्वीकार करणारा कोण, तर पहिला तैनाती फौजांचा स्वीकार करणारा हा हैदराबादचा निजाम आहे, सतराशे अठ्ठ्याण्णव, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आहे दुसरं म्हैसूर, काय आहे सतराशे नव्याण्णव. तिसरं आहे तंजावर सतराशे नव्याण्णव, दोन्ही एकाच वर्षी. त्यानंतर सुरत आहे, बरोबर आहे. म्हणजे हे तीन जे आहेत सतराशे नव्याण्णव ला म्हैसूर, तंजावर आणि सुरत यांना त्यांच्या गळ्यात टाकलं तैनाती फौजा. मग पाचवं जे आहे ते कर्नाटक अठराशे एक, अवध सहावा अठराशे एक मध्येच. त्यानंतर पेशवा म्हणजेच कुठला बाजीराव दुसरा आपल्यासाठी महत्वाचा आहे अठराशे दोन, आलं का लक्षात? मग भोसले अठराशे तीन, शिंदे अठराशे तीन, होळकर अठराशे पाच. आता याचा मी तुम्हाला एक सांगतो हे काय काय झालं ते. हा बघा, अठराशे तीन मध्ये पहिल्यांदा शिंदे, आलं का लक्षात, यांच्याबरोबर कुठे युद्ध झालं, त्यांच्याबरोबर युद्ध झालं आणि तह झाला, आलं का लक्षात? हा जो तह आहे हा तह कुठला, सुर्जी अंजनगावचा, हे लक्षात ठेवायचं. सुर्जी अंजनगाव याचा तह झाला आणि या तहानुसार यांचा पूर्ण पडाव झाला आणि मग इंग्रजांनी त्यांच्यावर आपल्या तैनाती फौजा टाकल्या गळ्यात, का? कारण त्यांनी पुन्हा उठून आपल्याबरोबर युद्ध करू नये. तर त्यामुळे काय झालं हे लक्षात ठेवायचं, सुर्जी अंजनगावचा, हे लक्षात ठेवायचं. भोसल्यांबरोबर देवगावचा तह अठराशे तीन, आलं का लक्षात? इथे काय झाले, भोसल्यांचा पडाव तो देवगावचा, आलं का लक्षात? आणि मग हा आणखीन दोन वर्षानंतर लवकरच त्यांना होळकरांना म्हणजे त्यांचा पडाव नाही करता आला, त्यांना दोन वर्ष लागली आणि अठराशे पाच मध्ये अठराशे पाच मध्ये होळकर जे आहेत यांच्याबरोबर काय झाला, तह झाला इंग्रजांचा. तो तह कुठला होता, राजापूर घाटचा तह, हे लक्षात ठेवायचं. कुठला, राजापूर घाटचा तह, आलं का लक्षात? आणि या तहामुळे काय झालं तर अठराशे पाच मध्ये इथे तुम्हाला जी वर्ष दिसतायत हा भोसले बरोबर आहे, शिंदे आणि होळकर. हे सुर्जी अंजनगावचा, हा देवगावचा तह आणि ह्यांचा राजापूर घाटचा तह. त्याच्यामुळे काय झालंय, जायबंदी झाले, यांच्यावर तैनाती फौजा येऊन पडल्या. आणि सर्वात महत्वाचं पेशवा, आलं का लक्षात, जे बाजीराव दुसरे होते रघुनाथरावांचे पुत्र, त्यांच्यावर काय टाकण्यात आलं तर ही तैनाती फौजा टाकण्यात आला. जवळपास सहा हजार फौजा तैनाती हे त्यांना देण्यात आल्या. त्यांच्या शस्त्र, पगार, कपडे लत्ते सगळा खर्च बाजीराव दुसऱ्यावरच टाकण्यात आला. विचार करा, आधीच आपली एक फौज, त्यात आणखीन सहा हजाराची इंग्रजांची फौज, त्यांचा दारुगोळा सगळं काही जे आहे ते आपल्याच खिशातून जाणार. त्यामुळे काय झालं, ते फक्त बाजीराव पेशवे या नावाने राहिले, बाकी सर्व ते अं, इंग्रजांचे काय झाले, हातावर नाचणारं बाहुलं सारखं झाले. आलं का लक्षात? तर हा सर्वात मोठा नुकसानदायी होता. आणि त्यानंतर तर तुम्हाला माहिती आहे अठराशे अठराला काय झालं, बाजीराव दुसरे इंग्रजांबरोबर इंग्र म्हणजे युद्ध हरले आणि मराठेशाहीचा अंत झाला, म्हणजेच शनिवारवाडा याच्यावर युनियन जॅक फडकला. आलं का लक्षात? तर ही संपूर्ण माहिती जी होती ही वेलेस्लीची होती. आपल्यासाठी महत्वाचं काय, तैनाती फौज आहेत, यात इंग्रज मराठा युद्ध आहे तिसरं, बरोबर आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय तर यामध्ये बाजीराव आहे दुसरा, ज्याचा तह झाला, त्यात शिंदे, होळकर आणि भोसले आहेत. तर हे संपूर्ण आपल्यासाठी महत्वाचं ठरतंय म्हणून मी इथे आणलंय. याच्यावर लक्षात ठेवा, पहिलं आहे हैदराबादचा निजाम आणि बाजीराव दुसरा यांच्याबरोबर अठराशे दोन मध्ये झाला होता. बाकी भोसले, शिंदे आणि होळकर हे नाव लक्षात ठेवा. आणि त्यांच्याबरोबर झालेले जे तह आहेत जे मी तुम्हाला लिहून दिलेत ते महत्वाचे ठरतात. हा, तर हे लक्षात ठेवा जे लिहून दिले तुम्हाला ते. ओके, तर ही संपूर्ण माहिती आपण वेलेस्ली बद्दल पाहिली. कशी वाटली, काय वाटली कमेंटद्वारे नक्कीच सांगा. हा, आणि लाईक करायला विसरू नका, बरोबर की नाही? शाबासकीची थाप भेटली पाहिजे की नाही, एवढं करतोय तर. <laughs> तर आजच्यासाठी एवढंच. पुन्हा आणखी नवीन काहीतरी माहिती घेऊन येईन. पण जास्त म्हणजे अप्रिशिएट जेवढं होतं ना तेवढं काय वाटतं, चला आपण काहीतरी आता नवीन आणखीन आणू यांच्यासाठी मस्तपैकी, बरोबर की नाही? पटतंय पटतंय की नाही? हा, तर मग पुन्हा भेटेन. आजच्यासाठी एवढंच. जय हिंद.